अठ्ठावीस. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा दक्षिण दौरा. दिनांक एकोणीस मे एकोणीसशे चाळीस या दिवशी दादर येथील एका प्रकट सभेत या दक्षिणेतील दौऱ्याची माहिती सांगताना सावरकर म्हणाले, माझ्या तेथील दौऱ्यापूर्वी एक आठवडा मद्रासचे काँग्रेसी नेते श्री सत्यमूर्ती तिथे गेले होते. त्यांनी हिंदू सभेविरुद्ध भरपूर प्रचार करून लोकांना माझ्या स्वागतावर बहिष्कार घालण्यास सांगितले होते. एवढेच नव्हे तर जे माझ्या स्वागतात भाग घेतील त्यांचे विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्याची धमकीही दिली गेली होती. हे सर्व वृत्त माझ्या कानावर असल्यामुळे तेथील स्थानकावर जमलेले सहस्त्रावधी लोक पाहून मला वाटलं हे आपल्या निषेधासाठीच जमले असावेत. पण ऐकू आले ते त्यांनी केलेले हिंदू धर्माचे, हिंदू सभेचे जय जयकार. अस्पृश्यांच्या मंदिर प्रवेश सत्याग्रहामुळे मदुरेच्या हिंदूतही अनेक मतभेद निर्माण झाले होते. पण मी हिंदूंचा कैवारी म्हणून तेथील पुजारी सोवळी नेसून माझ्या स्वागताला आले. मी जातपात न मानणारा आणि तेथील ते पुजारी विजयनगरच्या साम्राज्यापासूनचे पिढीजात ब्राह्मण. त्यांनी स्वागत करून मला मंदिरात नेलं. तेथील उच्चासनावर बसविले. समंत्रक जलसिंचन आदी विधी केले. त्यांनी केलेल्या या सत्काराने मी सद्गदित झालो. मंदिराच्या द्वारापाशी माझ्या स्वागतासाठी दोन हत्तींनी त्यांच्या सोंडा जुळवून कमान केली. हा सन्मान केवळ आचार्यांनाच देण्यात येतो. माझ्या मागून सहस्त्रावधी लोक त्या मंदिरात आले. ते मंदिर आता अस्पृश्यांनाही उघडे आहे. ते मंदिर अतिशय भव्य आहे. दक्षिणेत अशी मंदिरे टिकली कारण तीन शतकांपूर्वी मराठ्यांनी छातीचा कोट करून मूर्तिभंजक मुसलमानांचे आक्रमण रोखले म्हणून. नाहीतर सोरटी सोमनाथ नि काशी विश्वनाथाच्या मंदिरासारखी गत व्हायची. त्रावणकोर भागातही परशुरामाची कथा सांगण्यात येते. त्याने हा भाग समुद्र हटवून निर्माण केला असे सांगतात. आजही समुद्र हटवून भूमी निर्माण करण्यात येते. तेच परशुरामाने केले असावे. त्रावणकोरचे सौंदर्य कोकणसारखेच आहे, पण ते स्वकीयांच्या हाती आहे म्हणून तेथील सौंदर्य टिकून आहे. कोकण परतंत्र नि अपुऱ्या लोकांनी विकल करून टाकलेले. त्रावणकोरमध्ये मी गेलो तेव्हा नुकताच पावसाळा चालू झाला होता. तेथील मनोरम दृश्य पाहून हिंदुस्थानात पूर्वी कालिदास कसे निर्माण झाले ह्याचे कोडे उलगडले.
क्विलॉनला मी पोहोचलो तेव्हा तेथील रक्षक दलाने मानवंदना देऊन माझे स्वागत केले. मी राज अतिथी म्हणून तेथे राहावे अशी महाराजांची इच्छा असल्याचे एका अधिकाऱ्याने मला सांगितले. तेव्हा डॉक्टर नायडू विनोदाने म्हणाले, पहा केवढा सन्मान होत आहे तो. मी त्यांना म्हटलं, अहो यात काय आहे? हा पाहुणचार मला नवा नाही. प्रत्यक्ष ब्रिटिश सम्राटाचा पाहुणचार मी चोवीस वर्षे भोगलाय. पूर्वी माझ्या हातापायात बेड्या होत्या, आज पुष्पगुच्छ नि पुष्पमाला होत्या एवढेच अंतर. या दौऱ्यात मला विशेष अभिमानाची गोष्ट ही वाटली की हे सर्व लोक महाराष्ट्राकडे डोळे लावून बसले आहेत. शिवाजी महाराज नि लोकमान्य टिळक ज्या महाराष्ट्रातून आले तेथून आपण आलात ही भावना त्यांनी व्यक्त केली. तिकडील हिंदू समाजात स्त्री प्रधान व्यवस्था आहे. मुलीचा मुख्य वारसा तेथे राजाची आई हीच राज्याची मुख्य समजली जाते. नंतर तिचा वारसा मुलीकडे जातो. राज्यावर त्या मुलीचा मुलगा बसतो नि तिचा प्रतिनिधी म्हणून राज्य चालवितो. तिकडे स्त्रिया घटस्फोट घेतात किंवा दुसरा पती निवडतात. त्रावणकोरचे दिवाण हिंदू तत्वनिष्ठ आहेत. हिंदुस्थानात साक्षरतेचे प्रमाण दहा टक्के तर तेथे पाऊणशे टक्के आहे. तेथे ख्रिश्चनांची वस्ती चाळीस टक्के आहे. सध्याचे महाराज नि दिवाण हिंदू तत्वनिष्ठ नसते तर ते राज्य ख्रिस्तमय झाले असते. तेथील ख्रिश्चन लोकांनी माझा सत्कार केला. त्यांचे म्हणणे, तेथील हिंदू ख्रिश्चनांना चिरडतील म्हणून त्यांनी महाराजांविरुद्ध चळवळ केली. मी त्यांना विचारले, तुम्ही काय बोलता? तुम्ही काय जेते म्हणून बाहेरून येथे आलात? नाही, तुम्ही सिरियन ख्रिश्चन. तेथील लोकांनी तुमच्या पूर्वजांना मारण्यास, लुटण्यास प्रारंभ केला तेव्हा ते येथे आले, शरणार्थी म्हणून आले. येथील महाराजांनी उदारपणे त्यांना आश्रय दिला. प्रार्थनेसाठी चर्च बांधून दिले, ग्रामपंचायतीत स्थान दिले, तसे ताम्रपट दिले. इतके वर्ष ज्यांनी तुम्हाला आसरा दिला ते काय आता तुम्हाला विनाकारण हाकलतील? यावर एक ख्रिश्चन नेता म्हणाला, तुम्ही हिंदूंना उठावणी देता म्हणून आम्हाला भीती वाटते. त्यांना मी नंतर स्पष्टच विचारले, सत्तावीस कोटी हिंदूंना तुम्ही तीस लाख ख्रिश्चन विरोध करणार काय? तुम्हाला त्यात काय मिळेल? त्यापेक्षा मैत्री का करीत नाही? आम्ही चिरडून टाकू शकू या भीतीने तरी सरळ वागा. तुम्ही निदान कृतज्ञता तरी दाखवा.
सर्पाला दूध घातल्यासारखा प्रकार होऊ देऊ नका. या संदर्भातच मी तेथील हिंदू परिषदेत हिंदूंना सांगितले की तुम्ही ख्रिश्चनांना हे देतो ते देतो सांगून त्यांची विनवणी करू नका. संस्थानातील एझवा या अस्पृश्य समाजासाठी महाराजांनी पुष्कळ सुविधा दिल्या आहेत. संस्थांची देवालये त्यांना खुली करण्यात आली आहेत. त्यानंतर ते एझवा पुढारी म्हणू लागले, मंदिर प्रवेशाचा अधिकार मिळाला, आता आम्हाला मंदिराची आवश्यकता नाही. आता आम्हाला आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी राजकीय अधिकार हवेत. मी त्यांना स्पष्ट सांगितलं, अस्पृश्यता नि निर्धनता हे वेगळे प्रश्न आहेत. केवळ अस्पृश्यच निर्धन नाहीत. अनेक स्पृश्य जाती एवढेच काय, पण काही ब्राह्मणही निर्धन आहेत. तेथील काही थोडे अस्पृश्य पदवीधर होऊन चांगले सधन झाले आहेत. आम्हाला हे द्या ते द्या, नाहीतर आम्ही ख्रिश्चन होऊ अशी भीती काही अस्पृश्य नेते गेली पाच सात वर्षे देत आहेत असे मला सांगण्यात आले. तेव्हा मी त्यांना सांगितलं, परधर्मात जाऊ नका अशी त्यांची विनवणी करण्याचे कारण नाही, कारण असे देऊन थांबवण्याला अंत नाही. शुद्धीची द्वारे मात्र सतत उघडी ठेवावीत. धर्मांतराच्या धमक्या देणारे परधर्मात जाऊन तेथील कटू अनुभव घेऊन पुन्हा हिंदू होतील तेव्हाच त्यांना खरे हिंदू समजावे. कारण हे अस्पृश्य ख्रिश्चन होऊन तरी काय मिळवणार? तेथील चर्चमध्ये अस्पृश्य ख्रिश्चनांसाठी वेगळे बाक असतात. काही अस्पृश्य स्पृश्यांसाठी ठेवलेल्या बाकावर बसले म्हणून तेथे रक्तपात झाले आहेत. आणि हे ख्रिश्चन स्वतंत्र राज्य मागणार. त्यांची घरे दूर दूर, त्यांचे ते राज्य म्हणजे अछूत स्थानच होणार. आणि पुढे काही दिवसांनी हिटलरच्या स्वारीपुढे जी छोट्या नॉर्वेची स्थिती झाली तशीच त्यांची ही स्थाने कब्रस्थाने होणार. अशी ही वस्तुस्थिती त्या ख्रिस्ती होण्याची धमकी देणाऱ्या अस्पृश्यांपुढे मांडली की ते शुद्धीवर येतात नि म्हणतात, आम्ही हिंदूच राहू. त्रावणकोरमध्ये सध्या अस्पृश्यता निर्बंधाने नष्ट झाली आहे. जे कर्णावती वा नाशिकला होऊ शकले नाही ते तेथे कोणी केले? राजाने केले, एका संस्थानिकाने केले, ज्यांना काँग्रेस टाकाऊ समजते अशा एका संस्थानिकाने केले. हिंदू संस्थाने ही एक शक्ती आहे. ती दारूची कोठारे आहेत. ठिणगी नीट पडली तर तेथे मोठे कार्य होऊ शकेल. तेथे शुद्धिकार्यही चालू आहे. परधर्मात गेलेल्या पन्नास सहस्त्र एझवांना पुन्हा हिंदू करून घेण्यात आले आहे. तेथील हिंदू मिशनला राज्याचे वतीने प्रतिवर्षी वीस सहस्त्र देणगी मिळत आहे.
त्याने हे काम केले आहे. ही देणगी दिवाण सर सी पी रामस्वामी यांनी दिली. त्यांच्यावर पुष्कळ टीका झाली, पण ते हटले नाहीत. त्रावणकोरमध्ये मुसलमान केवळ दोन टक्के आहेत, म्हणून ते त्रास देत नाहीत. पण खाली मलबारात त्यांचा प्रश्न अति बिकट आहे. ते समजतात की मलबार हा अरबस्थानाचा भाग. तसे असेल तर आम्ही अरबस्थानही भारताचा भाग करू, पण त्यासाठी हिंदू जागृत, संघटित नि सामर्थ्यशाली झाला पाहिजे. मी हिंदूंना सांगितले, मुसलमान प्रथम पाय ठेवण्यापुरती भूमी मागतील, मग मशिदीसाठी स्थान मागतील, मग विनंती करतील एक मिनिट वाद्य बंद करा. पुढे चोवीस तास वाद्यबंदीचा हट्ट धरतील. वस्ती वाढली की राखीव प्रतिनिधित्व मागतील. हा त्यांचा अनुभव लक्षात घेऊन तुम्ही त्यांच्याशी वागा. काही वर्षांपूर्वी सर मोहम्मद हबीबुल्ला त्रावणकोरचे दिवाण होते. तेव्हा त्यांनी मुसलमानांसाठी राखीव स्थाने दिली. सर रामस्वामी दिवाणपदी येताच त्यांनी ती प्रथा मोडून एक मनुष्य एक मत ही पद्धत अवलंबिली. त्रावणकोरनी महाराष्ट्राचा संबंध जुना आहे. तेथे टिपूची स्वारी झाली तेव्हा तेथील ब्राह्मण हिंदू राज्य रक्षणासाठी पुण्यास आले होते. मराठ्यांनी त्यांना सहाय्य करून टिपूचा पराभव केला होता. हाही इतिहास मी त्यांना सांगितला. आज अनेक शतके हिंदूंना नामशेष करण्याचे प्रयत्न चालू आहेत, पण अद्याप आम्ही जिवंत आहोत, कारण आमच्यात ती शक्ती आहे. दिल्लीत शेकडो वर्षे मुसलमानांनी राज्य केले तरीही तेथे पंच्याहत्तर टक्के हिंदू आहेत. याचे कारण काय? आज मुसलमान भरमसाठ मागण्या करीत आहेत. इंग्लंडमध्येही ते अल्पसंख्य आहेत, पण म्हणून जर तेथे त्यांनी इंग्लंडच्या ध्वजावर एक चांद असावा किंवा तेथील नभोवाणीवरून निदान थोडा वेळ उर्दूतून कार्यक्रम असावेत अशी मागणी केली तर तेथे त्यांची काय अवस्था होईल याचा विचार करा. पण येथे मात्र ते वाटेल ते मागत आहेत. त्यांनी लक्षात ठेवावे की येथे हिंदू हेच बहुसंख्य असल्याने हे त्यांचेच राष्ट्र आहे. इतर अल्पसंख्य जातीत गट आहेत. हा देश हिंदूंचा आहे आणि त्याचे भवितव्य हिंदूंच्याच हाती आहे नि राहणार. मग कोणी कितीही नि कसलीही ओरड करो.